अभंग क्रमांक एकोणसत्तर. दाता नारायण स्वयं भोगिता आपण. आता काय उरले वाचे पुढे शब्द बोलायाचे. देखती जे डोळे रूप आपुले ते खेळे. तुका म्हणे नाद झाला अवघा गोविंद. अर्थ, मनुष्याला सर्व सुख देणारा नारायण आहे आणि उपभोग घेणाराही तोच आहे. त्यामुळे माणसाला बोलायला पुढे जागाच राहिली नाही. आपण डोळ्यांना दिसणारे रूप हे सर्व काही तोच आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मुखातून निघणारे शब्द आणि ते शब्द श्रवण करणारे कान, शब्दांचा नाद सर्व काही गोविंदच आहे. अभंग क्रमांक ऐंशी. कृपा करुनी देवा मज साच ते दाखवा. तुम्ही दयावंत कैसे कीर्ती जगामाजी वसे. पाहोनिया डोळा हाती ओढवाल काळा. तुका म्हणे देवा माझा करावा कोढावा. अर्थ, हे देवा, माझ्यावर कृपा करून जे खरे आहे ते मला दाखवा. असे जर केले नाही तर तुम्ही दयावंत कसले? पण तुम्ही दयावंत आहात ही तुमची कीर्ती तर सर्व जगामध्ये आहे. देवा, आम्हा भक्तांना जर तुम्ही तुमच्या डोळ्यादेखत काळाच्या हाती आम्हाला देत असाल तर तुमची कीर्ती ती कसली? तुकाराम महाराज म्हणतात, देवा माझे रक्षण खरोखर तुम्ही करा.